बिर्याणी का- कोंबडीची आहे का बोकडीची?
कुत्र्याची.
ए, ए, अरे भाऊ, आम्हाला कुत्र्याची बिर्याणी चारितो काय?
आयला गाण्याला त्यांना फोन तरी करतो. हॅलो गाना, अरे मी तुमच्यासाठी ना रानात ना बिर्याणी केलेली आहे. ए का रे,
बिर्याणी केलती ना?
तुम्हाला केलती काय?
मग आम्हाला नाही केली काय?
हा तुम्हालाच केलती.
मस्त बिर्याणी बिर्याणी
अय अरे इकडं कुठं माझ्या माग?
अ, बिर्याणी
बिर्याणी.
तिथं बसा सावलीत, ताटन ग्लास घेऊन येतो. ए उपाय चालले बिर्याणी बिर्याणी करीत.
हा, बर बर, हे काय बसलो ना. ऐ, ऐ, इकडे.
आता काय
कांदा लिंबू घेऊन ये.
कांदा लिंबू असं मस्त आहे का मस्त आण हो, लिंबू लिंबू पिळून मस्त खायला मजा येईल ना.
कांदा आणतो, लिंबू आणतो, तुमच्या वावरून तिकडे फेकतो असा.
हा नाही कांदा.
ए, बिर्याणीला बोलायला कांदा लिंबू चटके तर लय भारी यांचे.
हा, बरं बरं. हा, बरं आण आण जाऊ दे.
बरं, आण काय आण भाऊ जाऊन.
हा, जा, आण. अय थांब थांब इकडे. एक काम कर, एक काम कर, कांदा आणि ते आणण्यापेक्षा कांदा ककडी अशा का मस्त अ, हे ब-
आता काय आहे?
कोशिंबीर बनवून आण, कोशिंबीर कोशिंबीर
कोशिंबीर कोश हा कोशिंबीर होऊन ना मस्त खाल्लं मजा येईल.
आणतोय बाबा आणतो, बिर्याणीला बोलिलं
हा, हा.
आण लवकर आण.
त्या हावरे.
आण आण जाऊ दे, हा. खायला मजा येईल तुला.
चालणार आहे भाऊ मी तर आता डायरेक्ट काय विषय नाही.
अरे, हा, मग काय ए, आपल्याला काय खायला भेटत नाही काय?
काय आणि ते पाहू पण आता पहिले. खायला भेटतं आपल्याला. पण काय चिकन आणि मटण आण.
कांदा आणि लिंबू. अरे हा, हे बिभीषण सारखा आले मटन किती भाव महाग झाला माहित नाही काय?
हा लय मागे रे.
मग अरे वास ऊस ओळखी तुम्ही चिकन असणार आहे.
चिकन जाऊन तिचे असेल ते असं खाऊ आपण मस्त.
हा मटन आणीन काय मग? आता नुसते पीस पीस अरे पीस पीस खायचे नाही, पीस पीस नुसते खायचे आपण हे.
ए पीस पीस मी खाणार रे. तू का पीस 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 मला खायला ये.
काय? तर तुला काय मग काय इथं काय पंक्तीला आला का तू? आला नुसते पीस पीस खायचे नुसते.
ए हो मी तर अशी आणणार आहे पीस मोठा मोठा ले डायरेक्ट आला आला.
लय पीस मग हा.
काय हे खाली टाकत दिसतो राहिली. हा
ए ए अरे मोठं नारा इकडे.
ए मग इथे मोठा टाक आणते.
आय आई मोठं नारा इकडे.
ए अरे अरे गाना तू असं वाजी ना खाना खाना मग.
अरे नाही रे, ये ये तुला. अय अरे तुला आणीन तो पाठीची दाना दाना आणि इकडे मला बरं.
हो, टाक.
अरे अरे छोटा असो का मोठा असो दोघाला सारखीच बिर्याणी भेटणार आहे.
बिभीषण आला आज मस्त बिर्याणी बिर्याणी काय विषय आज आला बिर्याणी.
अरे ते काय झालं, रान पाहुणे आले होते आणि त्यांना बिर्याणी केली होती, म्हणून उरली तर बोला तुम्हाला म्हणलं उरलेलं.
हा. हा. आ- अरे लय भारी दिलं, लय भारी काम केलं.
उरलेली उरलेली.
अरे काय आलं तू नाही घात का उरलेली? अरे जाऊन तिकडं ना काय तू आणि इकडे मग मी घालू. अय ताट आणि इकडे ते मोठे.
ए, ते टाक घे.
अरे ताट मोडी तर नाही, ठेवा खाली.
ए, एवढे कसे पिसाळले तुम्ही?
अरे बिभीषण, बिर्याणी अं, कोंबडीची आहे का बोकडीची?
कुत्र्याची.
अरे अरे भाऊ, आम्हाला कुत्र्याची बिर्याणी चारितो काय?
अरे तसं नाही, ते कुत्र नाही का ते कोंबडीला बघून ते असं बघत होतं कंटिन्यू. त्याच्यामुळे काय केलं माहिती का, ते कोंबडी कापली पहिले, मग पहिलं त्या कुत्र्याचा आत्मा शांत केला.
हा,
हा
आमचा बी आत्मा शांत कर भाऊ, आण लवकर लवकर आण.
हा आण बरं, लवकर आण.
हा बरोबर, पण तुम्हाला गरम गरम बिर्याणी खाऊ घालतो.
हा बरं बरं, आण गरम आण. आला अशा गरम आणि ती पीस पीस आण, असे गाय चटके लागले पाहिजे.
लय गायासारखे बसले पाहिजे. हा, हा,
हा, चल आण गरम आण.
फोन करतो बायकोला.
हा कर कर.
हा, लाव, लाव.
हॅलो, ते बिर्याणी गरम झाली का नाही? काय लाकडं संपले?
अय, अरे लाकडं घास का संपले?
आता काय काय घरचे लाकडं संपत नाही काय?
अरे शेतात किती लाकडे आण लवकर.
अय नाही रे, हे बा, आम्हाला बिर्याणी ती भाऊ.
अरे बघ आता.
नाही आण, चल चल तशीच आण मग, चल होऊ दे.
तशीच आण, तशीच आण.
नाही आण आण तशीच आण.
आम्ही गार खातो भाऊ, आण.
हा हा गार खातो आम्ही.
तुम्ही काय लायकी काढता काय? लायकी काढता? आम्ही तुम्हाला काय गार खायला बिर्याणी बोललेले काय? एवढी लायकी असते काय माझी?
अरे लायकी काय जे, चल आण.
मी लायकी काढता काय?
लायकीच काय आलं यात?
चल
आम्ही तुम्हाला काय गार बिर्याणी खाऊ घालणार काय? तुम्हाला कसं काय गार खाऊ घालतो?
आण भाऊ आण, गरम
आण, चल जाऊन दे.
गरम खायची, गरम देणार मी.
गरम करून आण भाऊ,
गरम तर गरम आहे, होऊ दे मग, तू होऊ दे आता. आण आण तू.
आ ते कोट्या स्टो असेल ना आपला, ते बघ बरं. काय रॉकेल नाही?
अरे बाबा तुला म्हणलं ना राव, तर आण राव, आम्ही खातो राव तशीच. काही होत आण.
आण भाऊ आण.
हा होऊ दे.
माझी लायकी काढून आले काय तुम्ही? माझी लायकी तुम्हाला मी गरमच बिर्याणी देणार. तुम्ही कच्चा खायसाठी बोलवलं का मी तुम्हाला बिर्याणी?
नुसतं तर रा-
आ-
अरे भाऊ, राखेल बी संपलं, लाकडं बी संपले, कशी काय ना आण भाऊ, भूक लागली आम्हाला.
आम्ही काय करीन, मी कसं करीन, पण तुम्हाला आज बिर्याणी मी गरमच खाऊ घालणार.
जा- जाऊ दे आता, आता जाऊ दे एखाद दिवशी ग- गार तर गार खाऊ आम्ही, कच्चं तर कच्चं.
मी लाकडं बघा, लाकडं इकडं तिकडे बघून मी तुम्हाला, चला लाकडं बघू आपण होय.
खातो आम्ही, कसं खातो. फक्त पीस आण द्या,
आहे अरे जाऊ दे जाऊ दे, अरे जाऊ दे, जसं आहे का तसं खाऊ आम्ही, होऊ दे.
फक्त पीस पीस आण द्या.
हा, पिसून नुसते पीस पीस आणायचं खायला.
नक्की परत म्हणू नका म्हणजे लायकी नका काढू.
हा होऊ दे. अरे नको आणू तो.
आण भाऊ, आण.
खाता ना तुम्ही नक्की?
हा खाऊ.
खाऊ खाऊ भाऊ,
परत म्हणू नका गार दिली बोलवलं आणि गार खाऊ घातली
आण भाऊ आण,
आण बघ.
तरी अजून पण तुम्हाला गरम गरम बिर्याणी देतो.
नाही नाही गरम नको भाऊ. आता गरमला जर बसला ना तू इथंच घंटा घालीशी ना आमचा. होऊन दे.
नक्की ना? बघा बरं का.
हो आर दिली मग पीस पीस आणलीस ते.
फक्त पीस आण,
हा नुसती पीस पीस आणायची आपण अशी.
जास्त आणणार पीस.
मी ह्याच्या आम्ही तुला काय माहिती ताट घे इकडे ते.
ए ए यार, मला ते ताट.